आज आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजपासून तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त आणखीन दोन दिवस पंचवीस आणि सव्वीस तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाचं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सत्तावीस तारखेपासून राज्यात तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. तर हे पाहू शकता, आजच्या ना एकोणीस दिवसाचा हरभरा आहे, एकरी पन्नास किलो पेरलेला आहे, काही ठिकाणी पंचावन्न किलो आणि काही ठिकाणी साठ किलो. हे पाहू शकता, इतका दाट हरभरा पेरलेला आहे. तर हे हे संपूर्ण शेतातलं दाखवतो तुम्हाला. हे संपूर्ण इथला दहा एकरचा हरभरा पाहू शकता. दहा डिसेंबरपर्यंत जरी पेरला तरी चालतंय, म्हणून हे लक्षात घ्यायचं. हे संपूर्ण हरभऱ्याचं शेत आहे. धन्यवाद. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आमचे मित्र आलेले आहेत. तर त्यांचा एक विषय असा आहे की ते म्हणले की आमच्याकडे कापूस आहे, आणखीन हरभरा पेरलं तर चालतंय का? तर महाराष्ट्रातल्या लोकांना सांगू इच्छितो, आज आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर आणखीन बी तुम्हाला सांगू इच्छितो, दहा डिसेंबरपर्यंत हरभरा पेरलं तरी जमतं. फक्त पाणी एखादा आगाव द्यावं लागतं, जास्त पाणी द्यावं लागतं, त्याच्यामुळे हे लक्षात घ्यायचं. आणि पेरल्याच्या नंतर काय करा, बियाणाची संख्या वाढवा, खत द्या. आणि असं केल्याच्या नंतर काय होतं, तुमच्या हरभऱ्याला दहा बारा क्विंटलचा देखील उतार येतो. त्याच्यात दोन फायदे होतात. तुम्हाला सांगू इच्छितो, दहा डिसेंबरपर्यंत पेरायला जमतं, पण हरभरा पेरल्याच्या नंतर पुढच्या वर्षी ना त्या हरभऱ्याच्या रा शेतामध्ये कापूस खूप चांगला येतो, खत द्यायची सुद्धा गरज पडत नाही, रान नेटी येतं. म्हणून हे सगळ्यांना माझी विनंती की तुम्ही हरभरा करायला काही हरकत नाही. माझं देखील आणखीन चार एकर कापसाच्या शेतातलं राहिलं, मी उद्या पेरणार आहे. म्हणून.